नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. बॉलिवूड अभिनेता जॉन अब्राहमचे चाहते केवळ त्याच्या अभिनयानेच नव्हे तर त्याच्या उत्कृष्ट फिटनेसनेही प्रभावित होत असतात. कॉमेडी आणि रोमॅन्टिक भूमिकांसोबतच त्याने आपल्या करिअरमध्ये ॲक्शन करून चाहत्यांना वेड लावलंय. आज म्हणजे 17 डिसेंबर रोजी जॉन अब्राहमचा 52वा वाढदिवस तो साजरा करतो आहे. जॉन अब्राहमची गणना बॉलिवूडमधील आघाडीच्या अभिनेत्यांमध्ये केली जाते. तो एका चित्रपटासाठी भरमसाठ फी घेतो. रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर जॉन अब्राहमची एकूण संपत्ती ही 270 कोटी रुपये एवढी आहे. याशिवाय कलाकार एका चित्रपटासाठी 10 ते 20 कोटी रुपये घेतो. पठाण या चित्रपटासाठी त्याने 10 कोटी रुपये मागितले होते. जॉन अब्राहमचे मुंबईमध्ये महागडे आणि अलिशान घर आहे. वृत्तांवर विश्वास ठेवला तर त्याची किंमत 60 ते 70 कोटी एवढी आहे. जॉनचे भारतातच नाही तर परदेशात सुद्धा अलिशान घर आहे. चित्रपटांव्यतिरिक्त जॉन ब्रँड एन्डॉर्समेंट मधून सुद्धा भरपूर कमाई करतो. मात्र तो एका जाहिरातीसाठी किती पैसे घेतो याबाबत कोणतीही माहिती सध्या उपलब्ध नाहीये. याशिवाय जॉन हा इंडियन सुपर लीग मधील नॉर्थ ईस्ट युनायटेड फुटबॉल संघ आणि हॉकी संघ दिल्ली वेव्ह रायडर्सचा मालक आहे. यातून त्याला चांगली कमाई मिळते. जॉन अब्राहम हा आलिशान कार्सचा शौकीन आहे. त्याने स्वतः अनेक मुलाखतींमध्ये सांगितलंय की त्याला महागड्या कार चालवण्याची खूप आवड आहे. अभिनेत्याच्या कार कलेक्शन बाबत बोलायचं झालं तर त्यामध्ये Lamborghini Gallardo, R5, Nissan GT-R Black Edition आणि ऑडी Q3 आणि Q7 यांचा समावेश आहे. जॉन अब्राहमचा शेवटचा चित्रपट वेद होता. याआधी तो शाहरुख खानच्या पठाण चित्रपटामध्ये दिसला होता, ज्यामध्ये अभिनेत्याने खलनायकाची भूमिका साकारून चाहत्यांची मनं जिंकली होती. बरं, जॉन अब्राहम आता लाइमलाइट पासून दूर राहतो. तो बॉलिवूडच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये क्वचितच दिसतो. तो बहुतेकदा पत्नीसोबत वेळ घालवताना दिसतो. सध्या सोशल मीडियावर चाहते अभिनेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दिसत आहेत. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मनोरंजन विश्वातल्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.